Hello friends, welcome back to my YouTube channel. तर आज आपण महिलांच्यासाठी खूपच खास अशा काही tips घेऊन आलो आहेत आणि या tips मुळे मला वाटते महिलांचे नव्वद टक्के प्रॉब्लेम्स नक्कीच सॉल्व्ह होतील. चला तर मग पटकन या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली टीप आहे ती म्हणजे साडी पिनच्या बाबतीत. जेव्हा कधी आपण अशी पिन वापरतो बघा, तेव्हा आपली साडी किंवा ती पिन त्या साडीमध्ये अडकली जाते आणि आपली इथं आपली साडी खराब होत असते. तर यावेळी तुम्हाला काय करायचं आहे बघा, ही जी पिन आहे या पिनमध्ये तुम्हाला इथं मी दाखवते या पद्धतीचा असा एखादा मोती या पिनमध्ये असा आपल्याला अडकवून घ्यायचा आहे आणि जेव्हा कधी आपण साडीला ही पिन लावेल तेव्हा ती पिन त्यामध्ये अडकणार नाही आणि आपली साडी देखील अगदी छान अशी व्यवस्थित राहिली जाईल. त्यानंतरची पुढची टीप ती म्हणजे जेव्हा कधी आपण अशा बांगड्या घालतो तर त्या सहज आपल्या हातामध्ये जात नाहीत, साबण वगैरे आपल्याला काहीतरी याला लावावं लागतं तेव्हाच त्या आपल्या हातामध्ये जातात. तर त्यासाठी इथं बघा काय करायचं आहे की हाताला एखादी प्लॅस्टिकची पिशवी आपल्याला अशा पद्धतीने घालायची आहे आणि मग या बांगड्या आपल्याला अशा घालायच्या आहेत आणि नंतर तुम्ही अलगद ही प्लॅस्टिकची पिशवी अशी बाहेर काढून घेऊ शकता. अगदी एका मिनिटातच तुमचं हे काम होऊन जाईल, साबण वगैरे लावायची अजिबात गरज नाही. आणि आता आपण बांगड्या घातल्याच आहेत तर मग इथं मी तुम्हाला अजून एक टीप सांगते बघा. जेव्हा कधी आपण अशा बांगड्या घालतो तर त्या काम करताना अशा पुढे पुढे येत असतात आणि आपल्याला सारखं त्यांना असं पाठीमागे ओढावं लागतं. तर त्या काम करताना अधेमध्ये सारख्या पुढे येऊ नयेत आणि मग यासाठी इथं मी एक टीप सांगते बघा. तर असं एखादं मोठं असं बोनेट मिळतं, हे बोनेट तुम्ही असं पुढच्या साईडला असं अडकवू शकता आणि कितीही तुम्ही हात हलवला तरी बांगड्या अजिबात पुढे येणार नाहीत आणि तुम्हाला ते सारखं सारखं पाठीमागे देखील कराव्या लागणार नाहीत. एखादा सणवार असो किंवा एखादं लग्न असो, बहुतांश महिला या केसांचा अंबाडा हा बांधतातच. त्यातल्या त्यात तो लवकर व्हावा यासाठी डोनटचा वापर नक्कीच केला जातो. बाहेर विकत घ्यायला गेलं तर तीस चाळीस रुपये आपले यामध्ये सहज जातात. तर याला घरच्या घरी कसं बनवायचं हेच आता मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी बघा इथं मी एक सॉक्स घेतला आहे, तुम्ही कोणताही जुना एखादा सॉक्स यासाठी वापरू शकताय आणि त्याच्या पायाकडच्या साईडला म्हणजे खालच्या साईडला आपल्याला इथं एक उभा कट द्यायचा आहे. वरून पाहिलं तर सॉक्सच्या आरपार आपल्याला दिसलं पाहिजे या पद्धतीने आपल्याला तो कट द्यायचा आहे. आणि त्यानंतर इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला याला फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड करताना फक्त एवढीच काळजी घ्या की कुठेही घडी पडता कामा नये. त्यानंतर फक्त अशी हात शिलाई घातली की बाहेरचा डोनट घरच्या घरी तयार झाला. त्यानंतरचा पुढचा हॅक आहे तो म्हणजे या अशा गळ्यातल्यांच्या बाबतीतला. तर बऱ्याचदा आपण असे गळ्यातले आणतो आणि त्याला असंच आपण कुठेतरी ठेवून देतो, त्यामुळे त्यांचा रंग वगैरे उडला जातो आणि जेव्हा कधी आपण ते वापरतो तेव्हा ते इतकं असे छान वाटत नाहीत. त्यामुळे काय करायचं की जेव्हा कधी आपण हे असे गळ्यातले विकत आणू तेव्हा त्यासोबत अशा छोट्या छोट्या बॅग्स मिळतात बघा आपल्याला, यामध्येच आपल्याला हे गळ्यातले स्टोअर करायचे आहेत, म्हणजे ते अगदी छान राहतील. तर याच गळ्यातल्याच्या बाबतीतला अजून एक हॅक तो म्हणजे जेव्हा कधी आपण हे असे गळ्यातले वापरतो तेव्हा त्याचा हा जो पाठीमागचा हुक आहे या हुकामध्ये आपले बरेचसे केस अडकले जातात आणि त्यामुळे आपले केस देखील तुटतात. हे केस आपले यामध्ये अडकू नये तर यासाठी इथं मी एक छोटासा सेलोटेपचा तुकडा घेतला आहे आणि हा सेलोटेप आपल्याला या हुकवरती पूर्णपणे असा गुंडाळून घ्यायचा आहे, जेणेकरून जेव्हा तुम्ही हे गळ्यातले वापराल तेव्हा यामध्ये तुमचे केस अजिबात अडकणार नाहीत. त्यानंतरचा पुढचा हॅक आहे तो म्हणजे ब्लाऊजच्या बाबतीत. जेव्हा कधी अचानक आपण एखादं ब्लाऊज घालायला जातो तर ते आपल्या तब्येत कमी जास्त झाल्यामुळे थोडंसं सैल वगैरे होतं, तर मग अशा वेळी अचानक काय करायचं, तर इथं बघा, तर आपल्याला या ब्लाऊजच्या आतल्या साईडला इथं अशी पिन लावायची आहे आणि जेणेकरून ही हुकाची एक बाजू तयार होईल तुमची आणि तुम्ही यामध्ये जेव्हा हा हुक असा अडकवाल तेव्हा ते ब्लाऊज तुम्हाला अगदी छान घट्ट असं बसलं जाईल आणि तुमचा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होईल. त्यानंतरचा नेक्स्ट हॅक आहे तो म्हणजे या मेटलच्या बांगड्यांच्या बाबतीत. तर जेव्हा कधी आपण या मेटलच्या बांगड्या वापरतो तर त्या काढताना नक्कीच त्यांचा आकार बदलला जातो, त्या खूप जास्त वाकड्या तिकड्या होतात. तर त्यांचा आकार पूर्ववत गोल करण्यासाठी इथं बघा मी एक छोटी बॉटल घेतली आणि या बॉटलच्या तोंडाला आपल्याला ही बांगडी अशा पद्धतीने असं फिरवत फिरवत आपल्याला याला गोलाकार बनवून घ्यायचं आहे. इथं मी एखादी बॉटल घेतली आहे, तुम्ही इथं एखादा स्टीलचा ग्लास वगैरे देखील वापरू शकताय. तर इथं मी तुम्हाला दाखवते बघा, अगदी प्रत्येक बांगडी अगदी छान गोलाकार होते आणि अगदी एक मिनिटांच्या आतच आपलं हे काम देखील होते. त्यानंतरचा पुढचा हॅक आहे तो म्हणजे आपल्या कानातल्यांच्या बाबतीत. बरेचदा आपण आपले सर्व कानातले एकाच डब्यामध्ये भरून ठेवतो आणि जेव्हा कधी आपल्याला एखादं कानातलं हवं असतं तर ते आपल्याला पटकन सापडत नाही, बराच वेळ आपल्याला शोधाशोध करावी लागते, एखाद्या वेळेस आपल्याला गडबड असते. तर अशा वेळी काय करायचं, तर त्यासाठी इथं मी एक तुम्हाला ट्रिक सांगते बघा. तर त्यासाठी इथं बघा मी असा एखादा जाड पुठ्ठ्याचा कागद घेतला आहे. बऱ्याचदा आपण नवीन कपडे आणतो तेव्हा त्यासोबत असा आपल्याला हा कागद मिळतोच मिळतो. तर या कागदाचा बघा इथं मी असा उपयोग करते. तर त्यासाठी मी इथं अशी याची एक लांबडी पट्टी अशी काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला या पट्टीवरती आपल्याला जे काही आपले कानातले आहेत ते यावरती असे लावून घ्यायचे. तर इथं बघा मी माझे सर्व कानातले या पट्टीवरती असे अरेंज करून घेतलेत. त्यामुळे काय होईल की जेव्हा मला एखादं माझ्या ड्रेसवरती मॅचिंग वगैरे कानातलं घालायचं असेल तर ते मला अगदी सहज मिळून जाईल आणि याला मला जास्त शोधाशोध देखील करावी लागणार नाही. आणि तुम्हाला हे असंच ठेवायचं नसेल तर तुम्ही याला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून एखाद्या डब्यामध्ये देखील भरून ठेवू शकता. त्यानंतरचा सगळ्यात लास्टचा हॅक तो म्हणजे आपल्या नेलपेंटच्या बाबतीत. बऱ्याचदा आपल्याला एखादी गडबड असते किंवा काहीतरी काम असतं, त्यामुळे आपण पटकन नेलपेंट लावतो, मग ते इकडं तिकडं आपल्या नखांच्या बाहेर लागलं जातं, मग ते खूपच ऑकवर्ड वाटतं. तर मग यासाठी इथं बघा मी एक छोटी ट्रिक तुम्हाला सांगते. तर आपल्या घरी व्हॅसलीन तर सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असतं, तर आपल्या नखांच्या साईडच्या बाजूला आपल्याला व्हॅसलीन लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती नेलपेंट लावायचं आहे. आणि जेव्हा कधी तुमचं नेलपेंट थोडंसं सुकलं जाईल तेव्हा तुम्ही तुमचं जे एक्स्ट्रा लागलेलं नेलपेंट आहे ते हाताने जरी किंवा एखाद्या कपड्याने किंवा कॉटनने जरी पुसलं तरी ते नेलपेंट अगदी सहज निघेल आणि अगदी छान असं नेलपेंट आपल्या हातांना लागलं जाईल. तर या नेलपेंटच्याच बाबतीतला अजून एक हॅक तो म्हणजे बऱ्याचदा आपल्याकडं नेल रिमूव्हर नसतं आणि आपल्या नखाला थोडंसं नेलपेंट शिल्लक असतं आणि त्यावरती आपण पुन्हा नेलपेंट लावू शकत नाही. मग यावेळी आपण काय करायचं आहे की दुसरं एखादं तुमच्याकडं नेलपेंट असेल तर ते नेलपेंट आपल्याला त्या नखावरती लावायचं आहे आणि पटकन एखाद्या कापडाने किंवा कॉटनने आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे. तुमचं जे पहिलं नेलपेंट आहे ते देखील यासोबतच निघलं जाईल. किंवा मग तुम्ही नेलपेंट रिमूव्ह करण्यासाठी सॅनिटायझरचा देखील वापर करू शकता. आणि नेलपेंट स्टोअर करताना देखील तुम्हाला ते फ्रीजमध्येच स्टोअर करायचं आहे, जेणेकरून ते सहा महिने किंवा वर्षभर देखील अगदी छान टिकतं, अजिबात सुकत नाही. आणि जेव्हा कधी तुम्हाला ते वापरायचं असेल तर तेव्हा अगदी सहज तुम्ही ते वापरू देखील शकता. तर या चॅनलवरती मी वेगवेगळ्या प्रकारच्या tips and tricks, रांगोळी, स्वामी सेवा, आधुनिक पारंपरिक अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपीज या चॅनलवरती मी रोज अपलोड करत असते. त्यामुळे तुम्हाला या सर्वांमध्ये जर इंटरेस्ट असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. आणि हो, व्हिडिओ पाहिल्यानंतर एक छोटीशी कमेंट देखील नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching.